जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे विकसित कृषि संकल्प अभियानात तळोदा तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. संपूर्ण देशभर मे 29 ते 12 जून 2025 दरम्यान चालणाऱ्या विकसित कृषि संकल्प अभियानाला नंदुरबार जिल्ह्यात प्रारंभ झाला आहे. तळोदा तालुक्यातील मालदा, सिलिगपूर आणि लाखापूर घेण्यात आला. या अभियानामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील 150 गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. या अभियानादरम्यान या सर्व गावातील शेतकऱ्यांशी कृषी क्षेत्रातील शास्त्रज्ञांनी संवाद साधला. यात भारतीय कृषी अनुसंधान परिषद, राष्ट्रीय अजैविक स्ट्रेस प्रबंधन संस्थान, बारामतीचे डॉक्टर के रवी, आत्माचे विपुल पाटील तसेच कृषी विज्ञान केंद्र, नंदुरबार हे शास्त्रज्ञ उमेश पाटील, सौ आरती देशमुख, डॉक्टर आदित्य देशपांडे, प्रवीण चव्हाण, कमलकिशोर देशमुख, कृषी महाविद्यालयाचे डॉक्टर भूषण बिरारी इत्यादींनी खरीप हंगामातील पिकांच्या नियोजनाबाबत तसेच श्रम कमी करणाऱ्या अवजारा पशुधनाबाबत मार्गदर्शन करीत शेतकऱ्यांशी गावात संवाद साधला. यावेळी प्रयोगशील शेतकरी आपल्या शेतीतील प्रयोगांचे कथन केले. यावेळी इको कंपनीचे अधिकाऱ्यांनी ज्ञानदीप नॅनो एरिया तसेच फवारणी ड्रोनचे सिलिंगपूर गावामध्ये प्रात्यक्षिक करून दाखवले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.